गोवा राज्यातून Kolhapur च्या दिशेनं येत असलेल्या चारचाकी वाहनाचा पाठलाग करत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं भुदरगड तालुक्यातील नवले गावाजवळ वाहन अडवलं. या कारवाईत त्या वाहनातून सात लाख वीस हजाराचं मद्य जप्त केलं, तसंच वीस लाखाचं वाहनही जप्त करण्यात आलंय. या प्रकरणी कणकवली तालुक्यातील वरवडे इथल्या मार्कुश फर्नांडिस याला अटक करण्यात आली आहे.
गोवा बनावटीच्या मद्याची विनापरवाना आणि चोरट्या मार्गानं महाराष्ट्र राज्यात वाहतूक होते. या मद्याचा मोठ्या प्रमाणात साठा करून त्याची विक्री होतीये. या विरोधात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या विविध भरारी पथकांकडून वारंवार कारवाई होते. मात्र मद्य तस्करीचं प्रमाण वाढतच चाललंय. आज पहाटे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या Kolhapur आतील भरारी पथकाकडून भुदरगड इथं गस्त सुरू होती. दरम्यान गोवा बनावटीचं मद्य चोरट्या मार्गानं Kolhapur आत येत असल्याची माहिती पथकातील निरीक्षक किरण पवार, दुय्यम निरीक्षक एस एस गोंदकर यांना मिळाली. त्यामुळं पथक सतर्क झालं. दरम्यान वेगानं आलेल्या एका वाहनाचा संशय आल्यानं या पथकानं त्या वाहनाचा पाठलाग केला. नवले गावात या वाहनाला अडवून तपासणी केली असता त्यामध्ये विदेशी मद्याचे एकशे वीस बॉक्स आढळले. त्याची किंमत सात लाख वीस हजार इतकी आहे. दरम्यान मद्य तस्कर मार्कुस फर्नांडिस याला पथकानं अटक केली आहे. चारचाकी वाहन आणि मद्य असं सत्तावीस लाख वीस हजाराचं साहित्य जप्त करण्यात आलंय. ही कारवाई सहाय्यक दुय्यम निरीक्षक सुरेश भंडारे, सुहास शिरतोडे, जवान मारुती पोवार, राजेंद्र कोळी, योगेश शेलार, विशाल अळतेकर, राहुल कुठे यांनी केली.